नमस्कार मित्रांनो, मी अविनाश मराठे, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. मी व माझे मित्र छत्रपती शाहू महाराज पॅलेस पाहण्यासाठी निघालो. आम्ही आलो थेट आणि समोर आहे गेट. या गेटच्या उजव्या बाजूलाच तिकीट घर आहे. पॅलेसमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तिकीट हे कंपल्सरी काढावं लागतं. पर हेड चाळीस रुपये आहे. या ठिकाणी तिकीट घेतल्यानंतर आम्ही पहिल्यांदा अभयारण्याकडे निघालो. हे राईट साईडला बघू शकताय अभयारण्य आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी व पक्षी बघायला मिळतात. हा बघा संग्रहालयातील जबरदस्त व्ह्यू. मी पुन्हा अभयारण्याकडे आलो हरणांचा कळप बघण्यासाठी. एवढ्या जवळून हरणांचा कळप कधीच बघितला नव्हता. गावाकडे एखाद दुसरं बघितलं होतं, ते पण असं लांबूनच. पुन्हा आम्ही पॅलेसकडे निघालो.
पॅलेसमध्ये जाण्यापूर्वी प्रत्येकाने मोबाईल स्विच ऑफ करावा, कारण आतमध्ये व्हिडिओ व फोटो काढण्यास मनाई आहे, रेस्ट्रिक्शन्स आहेत. पॅलेसबद्दल सांगायचं झालं तर पॅलेसमध्ये आहे ऐतिहासिक वस्तूंचा ठेवा. पॅलेसमध्ये आहे ऐतिहासिक वस्तूंचा ठेवा. छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास तुमच्या डोळ्यासमोर नक्की उभा राहणार, परंतु तुम्ही भेट द्याल तेव्हा. छत्रपती शाहू महाराज पॅलेस या म्युझियमला अवश्य भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.